नमस्कार, मी Bhor sir the maths master. वर्ग समीकरणाची जी शाब्दिक उदाहरणं आहेत दहावीची मराठी माध्यमाची, त्यातील आपण संकीर्ण प्रश्नसंग्रह 2 मधील जी शाब्दिक उदाहरणे अवघड आहेत शेवटच्या भागातली, ते आपण घेत आहोत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण ही जी शाब्दिक उदाहरणे होती 9वे 10वे 11वे 12वे पाठवले. आता आपण गणित नंबर 13 घेऊया. 13 नंबरचं गणित पहा. तुम्ही सुद्धा सर्वांनी पुस्तकामध्ये पहा गणित. गणित नंबर 13 आहे, पान नंबर 54 आहे. गणित असं आहे, रंजनाला वाढदिवसानिमित्त 540 संत्री विद्यार्थ्यांना समान वाटायचे आहेत. किती संत्री आहेत? 540 संत्री. हे काय करायचे आहे? संत्री विद्यार्थ्यांना वाटायचे आहेत. पहा, रंजनाला, ते नाव काही का ना, ते नाही महत्वाचं इथं. रंजनाला वाढदिवसानिमित्त 540 संत्री काही विद्यार्थ्यांना समान वाटायचे आहेत. म्हणजे तिने एकूण 540 संत्रे आणलेले आहेत, ते विद्यार्थ्यांना वाटायचे आहेत. जर 30 विद्यार्थी जास्त असते तर प्रत्येकाला 3 संत्री कमी मिळाली असती. म्हणजे जेवढे विद्यार्थी आहेत पहा, जेवढे कोणते विद्यार्थी असतील ते त्यातील जर विद्यार्थी 30 जास्त झाले असते तर प्रत्येकाला 3 संत्री कमी मिळाली असती, कमी मिळाली असती. असं आहे. पहा, आता गणिताचा अर्थ नीट समजून घ्या. रंजनाने तिच्या वाढदिवसानिमित्त 540 संत्री ही मोजून घेऊन आलेली. आता तिने 540 संत्री मोजून आणले म्हणजे काहीतरी हिशोब करून आणले असणार आहे, आहे ना, की 540 संत्री मोजून आणले म्हणजे 540 ही संत्री त्यांनी त्यांच्या वर्गातील काही मुलांना वाटणार होत्या. मग ती जी मुलांची संख्या आहे त्याचा तिने विचार करून पूर्ण भाग जाईल, म्हणजे मुलांच्या संख्येला पूर्ण भाग जाईल अशी, म्हणजे एकूण प्रत्येक मुलाला पूर्ण संत्र मिळेल असा विचार करून तिने 540 संत्र आणले आहेत. पण काय झालं की तिने त्या वर्गामध्ये 540 संत्रे वाटायला ते पेटी उघडली, तेवढं काय झालं, शेजारची मुले पण 30 आली आणि 30 मुले शेजारच्या वर्गामध्ये आल्याबरोबर ते प्रत्येकाच्या वाटायला जेवढी संत्री मिळायला पाहिजे होती 3 संत्री कमी मिळाली. काय होणार? कमी होणार प्रत्येकाला. आता पहा कसं होणार ते. हा, मुलांची संख्या आपल्याला माहीत नाही. हे जे 30 आहेत ना, ते 30 विद्यार्थी जास्त असते तर, म्हणजे पहिले जेवढे विद्यार्थी आहे ना त्याच्यापेक्षा जास्त असते तर सांगितलंय, प्रत्येकाच्या वाट्याला 3 कमी मिळाली असती. आता आपण असं म्हणायचं की सुरुवातीचे जे विद्यार्थी आहेत पहिले स्टार्टचे, की ज्या मुलांचा विचार करून त्यांनी संत्रे आणले ती संख्या आपण x मानू. म्हणजे विद्यार्थ्यांची संख्या x मानू व प्रत्येकाच्या वाट्याला येणाऱ्या संत्र्यांची संख्या y मानू. पहा, <clears throat> एकूण संत्रे किती? एकूण संत्रे 540 आहेत, पण स्टार्टला सुरुवातीचे ज्या विद्यार्थ्यांना संत्रे वाटणार होते ती संख्या आपण काय करू, x मानू, आणि प्रत्येकाच्या वाट्याची संत्रे येणार आहेत ना ते y मानू. म्हणून आपण असं म्हणू शकतो XY बरोबर 540. पहा, <clears throat> म्हणजे x म्हणजे काय, <clears throat> प्रत्येकाच्या <clears throat> एकूण विद्यार्थी, आणि y म्हणजे काय, प्रत्येकाच्या वाट्याला येणारी संख्या, संत्रा संख्या. मग XY किती, 500 काय 40 आली. आता पहा, दिलेल्या अटीनुसार त्यांची अट काय बघा आता नीट. दिलेल्या अटीनुसार अट काय माहिती आहे का, जर 30 मुले जास्त असती म्हणजे काय, x मुलाच्या ऐवजी 30 मुले वाढली असती तर x अधिक 30 झाली असती, तर प्रत्येकाच्या वाट्याला 3 संत्री कमी झाली असती. <clears throat> पहा, जर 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 30 मुले जास्त असती तर प्रत्येकाच्या वाट्याला 3 संत्री कमी झाली असती, पण एकूण संत्री 540 आहेत, त्याला काय धक्का बसणार नाही, ते तेवढे संत्री राहणार. 540 आकडा आहे तसा राहणार, कारण संत्र्याच्या संख्येमध्ये काही वाढ नाही किंवा घट नाही, फक्त मुलांच्या संख्येमध्ये वाढ आहे आणि त्यामुळे प्रत्येकाच्या वाट्याला येणारी संख्या घटलेली आहे, पण एकूण मात्र गुणाकार त्यांचा तोच राहणार आहे. आता पहा यांचा गुणाकार, x गुणिले y, XY वजा 3x. पहा, XY <clears throat> वजा 3x अधिक 30 वाय, 30 त्रिक 90 बरोबर 540. पहा, जर 30 मुले जास्त आले असती, प्रत्येकाला 3 संत्री कमी मिळाली असती, एक्स वाय वजा 3 एक्स अधिक 30 वजा 90 540. आता एक्स वाय आणि 540 याची किंमत समान आहे, मग एक्स वायला 540 निघून गेले, मग काय राहिले बघा बरं, मग वजा 3 एक्स अधिक 30 वाय बरोबर 90, वजा 90 आहे ना, पलीकडे अधिक केले, सुरुवातीला चिन्ह वजा नको, चिन्ह सगळे बदलू आपण. उत्तराला 3 एक्स वजा 30 वाय बरोबर वजा 90. पहा, वजाच्या अधिक केले, अधिकचे वजा केले, त्या बदल्यामध्ये अधिकचे वजा केले. हा 90 वजा होता, तिकडे अधिक केला. आता पहा, 3ने भाग जाईन, 3ने भाग जाईन ना, एक्स वजा 10 वाय बरोबर वजा 30. पहा, आपण काय केलं, सर्वांना 3ने भाग लावला, 3ने 3 3 गेले, 3 10 30, 3 3 30 आले. आता समीकरण काय आले बघा बरे, एक्स वजा 10 वाय बरोबर वजा 30. म्हणून आता कोणतरी एक किंमत बदलायची, एक्स वाय 540 आहे ना, वाय म्हणजे काय होऊ शकतो 540 छेद एक्स, किंवा एक्स म्हणजे काय होऊ शकतो 540 छेद वाय. कोणतं पण एक आपण किंमत बदल करू शकतो, एक तर एक्सची किंमत बदल करू शकतो किंवा वायची किंमत बदल करू शकतो. आपण एक्स आहे तसं ठेवू, वजा 10 कंसात वाय म्हणजे काय बघा बरे, वाय वाय बरोबर 540 छेद एक्स. इथे आपण लिहू 540 छेद एक्स बरोबर वजा 30. पहा, वायच्या ऐवजी आपण काय मांडलं, 540 छेद एक्स भरलं. मग आता पहा बरं, हे समीकरण कसं तयार झालं, एक्स वजा 5400 छेद एक्स बरोबर वजा 30. आपल्या छेदस्थानी एक्स नकोय, हा जो एक्स आहे ना आपल्याला छेदस्थानी आहे, तो आपल्या छेदस्थानी नको आहे आपल्याला. काय करू आपण, प्रत्येकाला एक्स ने गुणू, प्रत्येकालाच एक्स ने गुणू. मग असं होईल एक्सचा वर्ग वजा 5400 बरोबर वजा 30 एक्स. प्रत्येकाला एक्स ने गुणलं, येथे एक्स ने गुणलं एक्स वर्ग वजा येथे एक्स ने गुणलं एक्स गेला निघून बरोबर. आता हे वजा येत ना, इकडे अधिक होणार, म्हणजे समीकरण असं होईल एक्स वर्ग अधिक 30 एक्स वजा 5000 0 बरोबर 0 आलं. आता हे समीकरण आपण सोडवायचंय. <clears throat> पहा पहा, समीकरण कोणतं आहे? एक्स वर्ग अधिक 30x वजा 5400 बरोबर 0. शेवट चिन्ह वजा आहे. शेवट चिन्ह वजा म्हणजे दोन संख्येची वजाबाकी 30 आणि गुणाकार पाहिजे 5400. पहा, दोन संख्यांची वजाबाकी 30 आहे, गुणाकार 5400. वजाबाकी 30 आहे ना, कोणत्या पण संख्या घ्यायच्या ज्यांची वजाबाकी 30 आहे. सोप्या सोप्या 40 आणि 10, 40 आणि 10ची वजाबाकी किती आहे? 30 आहे. गुणाकार केला आपण 40 10 400 आलं. आपला गुणाकार 5400 पाहिजे, 400 नाही, 5400 पाहिजे. म्हणजे आपला गुणाकार वाढवा पाहिजे, लहान संख्या वाढवायची. आपण समजा हे 20 करू, हे 60 करू. 60 आणि 20 मधला फरक हे 50 करू. 50 आणि 20 मधला फरक 30 आहे, आहे ना. गुणाकार केला 0 0 15 1000 आले. 1000 आपले. आपल्याला किती पाहिजे? 5400 पाहिजे. अजून गुणाकार वाढवू, समजा हे अजून वाढवू, हे 40 करू, ही 20ने वाढली, ही पण 20ने वाढली, 70, 70 आणि 40 फरक किती आहे? 30 आहे. गुणाकार केला 0 0 7 चौक 28, 2800 उत्तर आलं. आपलं काय पाहिजे? गुणाकार 5400 पाहिजे. मग आपण अजून वाढवू, हे 50 केली, हे 80 केली, 80 आणि 50 मधला फरक 30 आहे. गुणाकार पहा 0 0 8 45 4000 आलं. आपल्याला 4000 पाहिजे का? नाही, 5400 पाहिजे. अजून वाढवू, 10,000 अजून वाढवू, 50चे आपण काय करू? 60 करू, 80चे 90 करू, 0 0 9 सक 54 आले, 5400 उत्तर आलं. म्हणजे त्या संख्या कोणत्या आल्या? 90 आणि 60 आल्या. 90 आणि 60 यातलं पहा बरं, आता 90ला चिन्ह कोणतं आणि 60ला कोणतं? येथे 30 पाहिजे आपल्याला, अधिक 30 पाहिजे. जर आपण दोघांना अधिक मांडलं तर याचं उत्तर किती होईल? अधिक 150 होईल. अधिक 150. आपल्याला 150 पाहिजे का? नाही. मग आपण वजा करू, हे अधिक 90 वजा 60, उत्तर काय अधिक 30 आलं. मग असं होणार एक्स वर्ग अधिक 90 एक्स वजा 60 एक्स वजा 5400 बरोबर 0. म्हणून एक्स कंसात एक्स अधिक 90 वजा 60, हो का, 60 ने बघा जाईल ना, कंसात एक्स बघा 5400 भागिले 60, 0 0 गेला, 6 9 54 90, डबल वजा आहे अधिक 90 बरोबर 0. आणि नंतर बघायचं की हा कंस आणि हा कंस समान आला का नाही. मग इकडचा कंस इकडे काढायचा, इकडचा इकडे काढायचा, नंतर चेक करायचा की दोन्ही कंस समान आलेत किंवा नाहीत. <clears throat> आता पहा, आता हे नेहमीप्रमाणे दोन कंस एकत्र मांडायचे समान असणारे, मग एक्स अधिक 90 दुसऱ्या कंसात एक्स वजा 60 बरोबर 0. म्हणून एक्स अधिक 90 बरोबर 0 किंवा एक्स वजा 60 बरोबर 0, म्हणून एक्स बरोबर वजा 90 किंवा एक्स म्हणजे काय आले? 60 आले. एक्स काय आहे? मुलांची संख्या आहे, है ना, परंतु एक्स ही विद्यार्थी संख्या आहे. एक्स ही काय आहे? विद्यार्थी संख्या आहे. म्हणून एक्स बरोबर वजा 90 अग्राह्य, हे ग्राह्य धरायचं नाही, अग्राह्य. म्हणून एक्स किती आलं? 60 आलं. म्हणून लिहायचं आपण विद्यार्थी संख्या बरोबर 60 आणि प्रत्येकाच्या वाट्याला येणारी संत्री एकूण 540 आहेत. 540ला 60ने भागायचं, 0 0 गेला 9 उत्तर आलं 9. <clears throat> आता पहा, म्हणजे प्रत्येकाच्या वाट्याला संत्री 9 आली आणि विद्यार्थी 60 होते. 60 विद्यार्थी होते, प्रत्येकाला 9 9 आले, एकूण 540 होते. त्यांचं काय म्हणणे आहे की जर 30 विद्यार्थी जास्त असते, 30 विद्यार्थी जास्त असते, विद्यार्थी होणार 90, तर प्रत्येकाच्या वाट्याला 3 संत्री <clears throat> कमी आली असती. कमी म्हणजे किती? 6 आली असती. 9 सक 54, एकूण संत्री तेवढीच राहिली असती. जर 30 विद्यार्थी वाढले असते, प्रत्येकाला 3 संत्री कमी आली असती, एकूण संत्री मात्र तेवढीच आली असती. तर हे झालं आपलं उदाहरण क्रमांक 13वं. याच्या पुढचं उदाहरण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया. तोपर्यंत या उदाहरणाचा अभ्यास करा. धन्यवाद.